जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि माथाने कडममध्ये कडममध्ये मी भाषण करण्याची गरज आहे काय हे दोन्ही वाघ कुठे गेले ओमराजे कैलास या इकडे हे दोन वाघ आहेत माझे आणि तुम्ही आहात त्याच्यामुळे मला वाटतं चॅनेलवरती लाईव्ह दाखवत असाल दाखवता काय रे लाईव्ह दाखवत आहे ना दादा तुम्ही कॅमेरा सेट करून खाली बसला तर बरं होईल पाठीकडे तुम्ही पण बसा मी एवढ्यासाठी विचारलं लाईव्ह दाखवत आहे मला टी व्हीवरती चमकायचं नाहीये मला संपूर्ण देशाला आहे की निष्ठा कशाला म्हणतात आणि वाघ कोणाला म्हणायचं ही लढाई जी आता होते आहे लोकसभेची आणि विधानसभेची ही लढाई नुसती पक्षांची नाहीये ही वाघ विरुद्ध लांडगे तुम्ही कोण आहात बेइमानी विरुद्ध इमानदार तुम्ही कोण आहात गद्दार विरुद्ध निष्ठावान तुम्ही कोण आहात हे संपूर्ण महाराष्ट्राने ठरवायचं आहे की मी गद्दार आहे की मी निष्ठावान आहे मी वाघ आहे की मी लांडगा आहे मी इमानदार आहे की बे मी बेईमानी करणार आहे आणि ही गद्दारी बे ही बेइमानी ही उद्धव ठाकरेशी नाही शिवसेनेशी नाही तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राशी तुम्ही करणार आहात तुम्ही म्हणजे जे आपल्यात येणार नाहीत ते मी म्हणतोय जे इमानदारीच्या बाजून राहणार नाहीत त्यांच्याबद्दल मी म्हणतोय आज महाशिवरात्र आहे आणि महिला दिन पण आहे हॉटेलमधनं निघताना तिन्ही पक्षाचे चारही पक्षाचे पाचही पक्षाचे म्हणजे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी वंचित आम आदमी पार्टी सगळेच नेते आले होते कार्यकर्ते आले होते आणि महिलाही आल्या होत्या दोन शब्द बोलावे लागतातच मी बोलताना म्हटलं की महिला दिनाच्या शुभेच्छा आम्ही खरं कोणत्या तोंडाने द्यायच्या कारण मणिपूरमध्ये जे काय आहे ते आता बोलूही शकत नाही आपल्या पदक विजेत्या महिला कुस्तीगीर त्यांनी न्यायासाठी टाव फोडला त्यांची दखल कोणी घेतली नाही अनेक ठिकाणी आजही महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि आम्ही आपल्या तुम्हाला कोरड्यामाग आपल्या शब्दात शुभेच्छा द्यायच्या महिला देण्याच्या शुभेच्छा म्हणजे काय दिलं नेमकं मी काय त्यातनं आम्हाला तरी काय मिळतंय आणि तुम्हाला तरी काय मिळतंय म्हणून मी आज केवळ राज्यातलंच नव्हे तर तमाम आपल्या देशातल्या तमाम माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती करतो आहे काल तुळजाभवानीचं मी दर्शन घेतलं योगायोगाने इथे येताना काली मातेचं मंदिर आहे मी महिलांना आज विनंती करतो आहे हात जोडून आम्ही संघर्षाला उतरलो आहे जगामध्ये एकमेव देश आपला असा आहे की जिला आपण आपली माता मानतो भारत माता महिला दिनाच्या शुभेच्छा जर द्यायच्या असेल तर भारत मातेला दिल्या पाहिजेत आणि त्या शुभेच्छा देताना आपण सगळ्यांनी आणि विशेष करून महिला माता भगिनीनी आता तुम्ही नुसत्या शुभेच्छा घेऊ नका तुम्ही आता महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करा तुम्ही काली मातेचं रूप धारण करा आणि जो हुकुमशाह जी हुकुमशाही माझ्या भारत मातेला घेणायला निघाले त्या हुकुमशाहसुराचा नवीन महिषासूर असतो तसा हुकुमशाहासूर त्याला खतम करा तर आणि तरच महिला दिनाच्या काहीतरी शुभेच्छा आपण एकमेकाला म्हणजे आम्ही भाऊ म्हणून तुम्हाला आणि तुम्ही माता भगिनी म्हणून आम्हाला आशीर्वाद तुम्ही देऊ शकाल नाही काय उपयोग आहे त्याचा जसं ओम राजे तुम्ही बोलत होतात कैलास तुम्ही बोलत होतात आणि कैलास तुम्ही तुमची आता मस्करी नाही करत पण अध्यक्ष महोदय ही बोलायची सवय सोडू नका कारण उद्या पण तुम्हाला ते बोलायचंच आहे वर्षानुवर्ष बोलायचं आहे आणि ओम राजे तुम्ही सुद्धा उद्या तर आपलंच सरकार दिल्लीमध्ये येत आहे येणारच आणणारच आणावंच लागेल कारण तुम्हाला आता तुम्ही ओमराजे काय करतायत कैलाश भाऊ काय करतोय तुम्हाला आहे अगदी समाजाचे विषय असतील शेतकऱ्याचे विषय असतील एक तरी मला सांगा गद्दार तर सोडूनच देत ते गद्दारच आहेत पण जे त्यांचे मंत्री अगदी मी नाव घेऊन बोलायचं तर भारतीय जनता पक्षाचे मंत्री जे महाराष्ट्रातून तिकडे गेलेले आहेत त्यांनी कधीतरी समाजाबद्दल जसं आरक्षणाबद्दल आपला ओमराजे बोलले तिकडे तसं आणि शेतकऱ्यांबद्दल कधीतरी मोदींच्या समोर तोंडाची म्हणजे दातखिळ उचकटून त्यांनी काय बोललेत का बोल ते का काय म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून द्यायचं गेल्या वेळेला युती होती ठीक आहे म्हणजे आज ते त्यांनी <laughs> एक नवीन सुरू केलं की हा उद्धव ठाकरे हा पक्षप्रमुखच नाही मग हे कशाला जमलेत माझ्याकडे काय जा अमित शहाना विचारा काल परवाकडे येऊन गेले बोलवा त्यांना इकडे आणि ते मुलं माळे बसले तिथपासून अगदी माझ्या आजोबांच्या वयाचे सुद्धा कोण असतील त्यांना विचारा शिवसेना कोणाची आणि पक्षप्रमुख कोण विचारा पण ज्या गृहमंत्र्याला देशाच्या गृहमंत्र्याला छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव हे नामांतर कोणी केलं हे माहिती नाही ते म्हणे आम्ही केलं दहा वर्ष आम्ही तुमच्या सोबत होतो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही आम्ही तुमच्या सोबत होतो का नाही केलं तेव्हा तुम्ही नामांतर पण हा असा गृहमंत्री ज्याला घरामध्ये काय चाललंय ते माहिती नाही आणि त्या आम्हाला संपवायला निघाल्यात अरे भाऊ थांब जरा उचात नको जरा थांब जरा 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 ठीक आहे जरा, जरा थांब एकदम एक अरे थांब जरा जरा थांब जरा थांब तुम्ही बोलताना मध्ये बोलू नका मग मला जे बोलायचं ते तु, मध्ये तुटेल ते ज्या गृहमंत्र्याला ज्या गृहमंत्र्याला हे नामांतर कोणी केलं माहिती नाही स्वतः झालं <laughs> शांत अरे परत आता मी येऊन बसू काय तिकडे जरा थांब आता आता गडबड करू नको गडबड करू नको ज्याला नामांतर कोणी केलं माहिती नाही ज्याला शिवसेनेचा पक्षप्रमुख कोण माहिती नाही मग आता त्या अमित शहाना विचारा एकोणीस साली तुम्ही मातोश्रीमध्ये आला होता मला भेटायला ते कोणाला भेटायला आला होतात काय म्हणून भेटायला आला होतात का सत्यनारायणाच्या पूजा प्रसादाला आला होता प्रसादाला आलाच होता कारण माझी माझी आणि माझ्या शिवसेनेची मतं तुम्हाला पाहिजे होती त्यावेळेला मला फोन करत अरे उद्धवजी आपको कल तो आना म्हटलं क्यों म्हंटल पे नाही कल मी अहमदाबाद चे मैं, मैं फॉर्म भरणे वाला तो आपको तो आना चाहिए आता हूं गेलो आपला मग नंतर परत एकदा फोन आला अरे उद्धवजी आपको मालूम आहे ना परसो तो आपको आना आहे म्हटलं का वाराणसी मे म्हटलं वाराणसी मे क्या करणार अरे मोदी अपना पर्चा भर रहे हैं। मतलब मी काय करू त्याच्यात नाही नाही आपको तो आणा हो मला कशाला बोलवलं होतं तिकडे अर्ध्या रात्री मी वाराणसीत गेलो होतो तिकडे माझी पुण्याची सभा कारण प्रचार सुरू होता लोकसभेचा पुण्याची सभा आटपून मी मध्यरात्री त्या वाराणसीला गेलो होतो दुसऱ्या दिवशी मोदी भोवनच्या बरोबर तोंड दाखवायला कारण आम्ही सगळे आम सबका साथ आणि दोस्तों का विकास मला कशाला बोलवलं होतं जा सांगा ना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सांगा की आम्ही यांच्याकडे टाइमपास करायला गेलो होतो चाय पे चर्चा करायला गेलो होतो सांगा जर तुमचा स्वतःचा फॉर्म भरायला उद्धव ठाकरे पाहिजे होता मोदींचा फॉर्म भरायला उद्धव ठाकरे पाहिजे होता कारण तो शिवसेनेचा पक्षप्रमुख होय मी आहेच आणि ही शिवसेना आणि ही सगळी संपत्ती माझी वडलोपारजीत आहे शहा तुमचा अधिकार नाही आहे तुम्ही माझे ह्या लोकांनी मोठे केलेले म्हणजे इथे आमदार आणि खासदार माझेच आहेत आणि माझेच राहणार आहेत पण आता याच्या पुढे जाणं तिकडे एक तो खेकडा त्यांनी घेतलाय पण इतर तुम्ही आमदार चोरले असाल खासदार चोरले असाल खोक्यांमध्ये बसव असाल पण माझी ही संपत्ती कशी चोराल तुम्ही या ना यांच्या समोर येऊन बोलून दाखवा आणि मी त्या नार्वेकरना सुद्धा सांगतोय त्या लबाडाला अवय लबाडच आहे तो आता निवडणुकीत निवडणूक लढतोय म्हणतोय भाजपकडनं मग मला सांगा बंगालमध्ये एका न्यायमूर्तीनी राजीनामा दिला गंगोपाध्याय आले का नवर तुमच्या आलंय ना अरे हो की नाही नाही नसेल तर नाही सांगा मी सांगतो बंगालमध्ये आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती एक ते गंगोपाध्याय म्हणून न्यायमूर्ती होते त्यांनी चार दिवसापूर्वी राजीनामा दिला आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश करून आता ते लोकसभेची निवडणूक लढत आहेत आणि मग आज सामनामध्ये अग्रलेख आहे काल सुद्धा लोकसत्तेत आग्रलेख होता काल लोकसत्तेच्या अग्रलेखाचं नाव शीर्षक होतं न्यायदेवता वाटली आणि आज सामनामध्ये दिलेलं आहे हे महोदय ज्या वेळेला न्यायमूर्ती होते तेव्हा असे त्यांनी काही निर्णय दिले आहेत की ज्या तृणमूल काँग्रेसच्या विरोधातले त्यांनी निर्णय दिलेले आहेत आज जे ते जे बाहेर पडलेत ते तृणमूल काँग्रेसवरती आखपाखड करतायत मग तुम्ही त्या खुर्चीमध्ये बसला होता त्या खुर्चीचं पावित्र्य तुम्ही राखलं होतं हे कशावरून कारण तेच गंगोपाध्याय सांगतायत की भारतीय जनता पक्ष माझ्या संपर्कात होता आणि मी देखील त्यांच्या संपर्कात होतो म्हणजे न्यायमूर्ती एखादा निवृत्त झाल्यानंतर त्याला राज्यसभा देणं किंवा राज्यपाल देणं हे चोरी चोरी छुपे छुपे चालत होतं पण आज उघडपणाने न्यायदानामध्ये सुद्धा जर भाजपची ही काळी मांजरं बसली असतील तिकडे तर आम्ही न्याय मागणार कोणाकडे आणि तसंच हे जे नार्वेकर आज मी त्यांना आरोपच करतोय की तुम्हाला लोकसभेची उमेदवारी देण्याची लालूच दाखवून तुम्ही माझ्या शिवसेनेच्या विरोधात तुम्हाला निर्णय द्यायला लावला हा माझा आरोप आहे कारण सर्वोच्च न्यायालयाने काल म्हटलेलं आहे की तुम्ही म्हणजे त्या लवाद्यांनी जो काही निकाल दिलेला आहे निर्णय दिलेला आहे तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरुद्ध वाटत नाही काय हा सर्वोच्च न्यायालयाचा प्रश्न आहे पण हे एवढे निर्लज्ज आहेत भाजप काय मिधे काय दुसरे ते गेलेले सत्तर हजार कोटी वालेले या ठिकाणी आणि त्या ठिकाणी हे गेले तिकडे म्हणजे निर्लज्जम सुखी आता ओम राजे तुम्ही जे सांगितलं की जेव्हा माझ्या लक्षात आलं की ही सगळी माणसं आपली जी होती ज्यांना खरोखर आहे काही जणांना तर मी माझ्या लहानपणापासून बघत आलो काही जणांना त्यांच्या लहानपणापासून बघत आहे शिवसेना प्रमुखांनी त्यांना भरभरून दिलं आम्ही त्यांना भरभरून दिलं घरातली कुटुंबियांसारखे त्यांच्याशी मी मागलो अगदी आदित्य ते काय तेजस काय त्यांना ते सुद्धा काका काका का म्हणून बोलत बोलत होते आम्हाला एक तो धक्का होता की अरे आपला घरातला माणूस एवढा उलटा फिरू शकतो एवढा उलटा फिरतो आणखीन मी काय देऊ एक गोष्ट खरी आहे की मा माझ्या मनात कधी मुख्यमंत्रीपद नव्हतंच पण परिस्थिती अशी निर्माण झाली की भारतीय जनता पक्षाने आपल्याला दगा दिला पाठीत वार केला आणि होय केलाच मी काल तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलेलं आहे की मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो अमित शहानी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या खोलीत जिथे आम्ही त्याला मंदिर मानतो त्या खोलीमध्ये मला हा शब्द दिला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी तो शब्द नाकारलेला ना आहे आणि त्यांनी दगा दिल्यानंतर कारण मी बाळासाहेबांना वचन दिलं होतं मी प्रत्येक वेळेला सांगतो की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख ही ओळख तर मला आहेच जगाला त्यांची ओळख ती आहेच पण पहिल्यांदी मी मा जेव्हा हृदय सम्राटानं पाहिलं तेव्हा हिंदू हृदय सम्राट म्हणून नाही पाहिलं माझे वडील म्हणून त्यांना मी पाहिलेलं आहे आणि एक माझं पुत्र कर्तव्य म्हणून मी त्यांना सांगितलं होतं त्या शेवटच्या काळामध्ये कारण मी पुत्र म्हणून जबाबदारी घेतली हे मला सांगायचं होतं मी त्यांचा हातात हात घेऊन सांगितलं होतं की तुम्ही काळजी करू नका एक ना एक दिवस आपल्या शिवसेनेचा मी मुख्यमंत्री करून दाखवेन मी मुख्यमंत्री होईन माझं वचन नव्हतं त्याच्यामुळे माझं वचन अजूनही अपूर्णच आहे मला शिवसेनेचा मुख्यमंत्री पुन्हा करायचाच आहे कारण माझं वचन मी बाळासाहेबांनी दिलेलं आहे आणि ते वचन मला असं वाटलं होतं की तेव्हा भाजप पूर्ण करेल त्यांनी तर नालायकपणा केला आता हे वचन पूर्ण करण्याची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतोय आणि <laughs> कसे वागतात हे तुम्हाला कल्पना आहे अगदी आता त्यांच्या थे समोर गेलेले आहेत बच्चू कडूपासून सगळे हे सांगतायत भाजप जो आहे तो वापरा आणि फेकून द्या गरज असेल तेव्हा वापरायचं गरज होती तेव्हा मातोश्री आणि निवडून आल्यानं संपवायला निघाले बरं काल सुद्धा मी बोललो होतो अजूनही त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर नाही आलं मोदीजींचं नाव जाहीर झालं अमित शहाचं नाव जाहीर झालं उमेदवारीसाठी बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून आरोप झालेल्या कृपाशंकरचं नाव झालं जाहीर पण गडकरींचं नाव नाही जाहीर झालेलं पंकजाताई मुंडेचं काय करणारे मला माहिती नाही आहे पण गोपीनाथ मुंडे होय गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन हे सुद्धा आम्हाला ठाकरे कुटुंबियांना कुटुंबियांसारखे होते <Bacon> आमचे कुटुंबीय होते म्हणजे मोदीजी तुमचं आणि अमित शहाचं नाव म्हणजे अशा नावाच्या कोण व्यक्ती या देशात आहेत आणि भाजपात आहेत हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं त्यावेळेपासून आम्ही प्रमोद महाजन आणि गोपीनाथजी मुंडे यांना ओळखतो आणि त्यांच्या कुटुंबियांचं आमचं नातं हे त्याही वेळेला होतं आजसुद्धा मी ते मानतो आणि म्हणून तुमच्या लक्षात असेल आम्ही त्यांना धडा शिकवला अरे धडा तर तुम्हाला शिकवायचा अजून बाकी आहे हे बसलेत माझ्या समोर पण एकोणीस साली तुम्ही मोदींचे फोटो लावून निवडून आलात दोन हजार चौदा साली आम्ही तुमच्याबरोबर युती केली होतीच पण मोदी पंतप्रधान झाल्यानंतर विधानसभेमध्ये आम्ही तेव्हाही हिंदू होतो आजही आहोत उद्याही आहोत हिंदुत्व म्हणजे असं काही धोतर नाही आहे की पाहिजे तेव्हा नेसलं आणि नको तेव्हा सोडलं पण दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने युती तोडली होती मग तेव्हा का म्हणून तुम्ही युती तोडली होती कशासाठी तोडली होती पण तरी देखील एक हिंदुत्व म्हणून आम्ही पुन्हा तुमच्यासोबत आलो म्हणजे त्याच वेळेला हे आपल्याला संपवायला निघाले होते आणि एका जबाबदार भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे तेव्हा दोन हजार चौदाला जेव्हा आपली युती नव्हती ते घरी आले होते आज सुद्धा ते आहेत आणि त्यांनी मला सांगितलं की उद्धवजी आपने तो कमाल किया म्हणतो मी मैने क्या किया तो नाही दिल्ली में ऐसे चर्चा हो रही थी हमारे बीच में की बाला बालासाहेब तो नहीं रे मग किती नालायक नीच लोक आहेत बघा अरे ज्यांनी तुम्हाला वाचवलं ज्यांच्या पक्षाने तुम्हाला अगदी मी परवाकडे बोललो होतो आम्ही तुम्हाला खांद्यावरती घेऊन महाराष्ट्र फिरवला जर आम्ही तुम्हाला खांद्यावरती नस्त घेतलं आज तुम्हाला चार खांदेसुरा नस्ते मिळाले पण त्या शिवसेनेला म्हणे अब उद्धव के साथ कोई आ नाही सकता बघा ना अजूनही येत आहेत लोक पण त्याच्या पुढचं वाक्य महत्वाचं होतं दोन हजार चौदाचं चा। समय आया आहे शिवसेना को खतम करो तुम्ही शिवसेनेला खतम करायला निघालात तुम्ही गोपीनाथजींच्या मुलीला सुद्धा तिचं राजकीय आयुष्य खतम करायला निघालात दोन हजार चौदा साली युती तोडल्यानंतर देखील मी माणूस की जपली होती पंकजाताईच्या विरुद्ध मी उमेदवार दिला नव्हता नव्हता दिला मी उमेदवार कारण आम्ही नातं जपणारी माणूस आहोत आम्ही नातं जपण हे आमचं हिंदुत्व आहे कामापुरता मामा काम झालं की थोडं तोडून द्या फेकून टाका संपून टाका हे आमचं हिंदुत्व नाहीये आणि काल काय मी रोज बोलतोय आता सुद्धा तुम्हाला मी सांगतोय की काय ही कसली लढाई आहे उद्धव ठाकरेची लढाई नाही ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे का मला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं कारण मी मुख्यमंत्री होतो तेव्हा हे जे लोक जमलेत त्यांच्याकडे मला इथल्या गुजराती लोकांबद्दल राग नाही परत सांगतो गुजरात सुद्धा आमचाच आहे पण संपूर्ण महाराष्ट्रातून उद्योगधंदे ओरबाडून तुम्ही गुजरातला नेत आहेत गुजरात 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 आमदार सुद्धा पळवले ते पहिले गुजरात कैलास सुद्धा पहिला त्यांनी मला फोन केला की साहेब कळत नाही हा रस्ता कुठे चाललाय मग ते बघितलं अरे सुरतेकडे चाललंय म्हणजे आमदार सुद्धा गुजरात सगळे उद्योगधंदे गुजरात सुद्धा जे देशामध्ये तीन सेमी कंडक्टरचे उद्योग येत आहेत त्यातले दोन उद्योग हे मोदींनी डायरेक्ट गुजरातला केले नेले काय महाराष्ट्राने काय घोडं मारले तुमचं गुजरातला तुम्ही समृद्ध करा जरूर करा राज्यात काय संपूर्ण देशातली प्रत्येक राज्य ही समृद्ध झाली पाहिजे तरच भारत माता की जय आम्ही बोलू शकतो एवढी जाणीव आम्हाला आहे पण आमच्याकडे येणारे उद्योग आमच्याकडे असणारे उद्योग अगदी डायमंड मार्केटसुद्धा गुजरात फिल्मफेअर अवॉर्ड गुजरात क्रिकेटचा अंतिम सामना गुजरात काय लावलंय काय हे मी बोलल्यानंतर हे तुम्हाला पटते की नाही पटत पटते ना, पट्ट? ना? तुमच्या हक्काचे म्हणजे तो ते जे दोन उद्योग जे त्यांनी गुजरातला नेले समजा एक नेलं असता एक मला आपल्याला महाराष्ट्राला दिला असता आणि एक त्यांनी आता आसामला दिला दिला असता काय फरक पडला असता ऐंशी हजार ते एक लाख नोकऱ्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार त्या उद्योगातून मिळणार आहेत महाराष्ट्र नुसतं काय नुसतं तुमच्या राम राम करत घंटा वाजवायची हे नुसतं घंटा वाजवणारं हिंदुत्व आमचं नाही आहे आमचं हिंदुत्व आहे हृदयात राम आणि हाताला काम देणारं आमचं हिंदुत्व आहे पण हे मी बोलल्यानंतर उत्तर नाहीये कारण वेदांता फॉक्सकॉन यांनी पाठवलं होता गुजरातला बरं गेल्यानंतर वेदांता फॉक्सकॉनच्या कंपनीच्या लोकांनी बघितलं तिकडे काहीच सुविधा नाही ते डोलेरा काय डोलारा काहीतरी गाव आहे तो डोलारा नुसता कागदावरती आहे प्रत्यक्ष डोलारा कोसळलेला आहे त्यांचा डॉलरच नाही आहे ती कंपनी देशाबाहेर निघून गेली महाराष्ट्रामध्ये येत होती ती कंपनी आपल्याबरोबर त्यांच्या बोलणी झाली होती मी मुख्यमंत्री होतो तेव्हा उद्योगमंत्री होते अगदी आदित्य सुद्धा त्यांच्यासोबत बोलत होता आणखीन मंत्रिमंडळात ते नितीन राऊत होते ते बोलत होते महाराष्ट्रामध्ये येत होता उद्योग पण ह्यांनी जबरदस्ती गुजरातला नेला आणि गुजरातमध्ये काही नाही म्हणून देशाबाहेर गेला महाराष्ट्राचं नुकसान झालं देशाचं नुकसान झालं पण यांची काहीच पडलेली नाही आहे मग हे मी बोलल्यानंतर हे सत्य आहे काल देवेंद्र फडणवीस असं बोललेत अरे इथून उद्योग जर का गुजरातला गेले तर गुजरात काय पाकिस्तान आहे का ठीक आहे तुम्ही ज्यांची खुर्ची चाटते त्यांच्यासाठी तुमच्यासाठी ते, ते बरोबर आहे देवेंद्रजी पण गुजरात हा जर का पाकिस्तान असेल तर महाराष्ट्र म्हणजे काय पाकिस्तान आहे का आणि देवेंद्रजी तुम्ही पाव मुख्यमंत्री जे राहिले आहेत ते महाराष्ट्राच्या आहात ते का गुजरातच्या आहात मग जाहीर करायचं देवेंद्र फडणवीस पाव उपमुख्यमंत्री गुजरात करा जाहीर मग आम्हाला काय म्हणायचं नाही आहे पण असं करत करत तुम्ही आमचं मंत्रालय सुद्धा उद्या तुम्ही गुजरातला न्याल आणि मग सांगला अरे गुजरातला गेलोय ना काय पाकिस्तानच गेलोय ही कुठली वृत्ती आहे आणि काल मी तुळजाभवानीची शपथ घेतल्यानंतर रावसाहेब दानवे सुद्धा बोलले की म्हणे नाही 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 त्यावेळेला ही अशी चर्चा झालीच नव्हती अशी अशी चर्चा अहो दानवे साहेब तुम्ही होतात कुठे तिकडे तुम्हाला तेव्हा कोणी विचारत तरी होता का बसला असेल तर खाली मातोशी खाली बसला असत आणि त्याहीपेक्षा मी या जनतेला विचारतो रावसाहेब दानवेंसाठी अमित शहा देव असतील असतील पण माझ्या महाराष्ट्रासाठी तुळजाभवानी माझी माता आहे ना रे मग तुमचा विश्वास उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या तुळजाभवानीच्या शप्तेवर आहे की दानवेने घेतलेल्या रावसाहेब दानवेने घेतलेल्या अमित शहाच्या आहे मला सांगा आणि एवढा खोटारडेपणा मी आई जगदंबेच्या दारामध्ये येऊन तिच्या मंदिरात जाऊन हे असं करू शकेन असं तुम्हाला वाटतं मला खोटं बोलण्याची गरज नाही आहे कारण जे मी बोललोय अगदी आई वडिलांची शपथ घेतलेली आहे आई भवानीची शपथ घेतलेली आहे आणखीन कोणाची शपथ घेऊ पण केवळ अमित शहा बोलेल ते ब्रह्म वाक्य हे दानवे साहेब तुमच्यासाठी असेल आमच्यासाठी त्या वाक्याला काढीची किंमत नाही आहे कारण अमित शहा ज्या वेळेला तोंड वर करून बोलतात की उद्धव ठाकरेला त्याच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय बरं धरून चालक करायचंय पण पहिले ही निवडणुकी लोकसभेची आहे एवढं कळत नाही देशाच्या गृहमंत्र्याला मग देशाच्या गृहमंत्र्याला मणिपूरमध्ये जाता येत नाही देशाच्या गृहमंत्र्याला अरुणाचलमध्ये काय चालले कळत नाही बरं मोदी आता जे बोलत आहेत बोललेत काल मोदी कुठे गेले होते काश्मीर काश्मीर आणि काश्मीरमध्ये जाऊन ते बोलून आले की तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर आता काश्मीर मोकळा श्वास घ्यायला लागले अरे तीनशे सत्तर कलम आम्ही आम्हीसुद्धा पाठिंबा दिला होता पण लोकशाही ज्याला म्हणतात तुमचे हातपाय बांधून ठेवतो मी हां आणि मग सांगतो तुम्हाला बघा श्वास घेतोय की नाही श्वास घेतोय ना आहे ना लोकशाही हातपाय बांधून ठेवलेत आणि नुसता श्वास चालू ठेवले काय उपकार करताय तुम्ही आमच्यावरती मग काश्मीर जर मोकळा श्वास घेत असेल तर गेल्या पाच वर्षात काश्मीरमध्ये निवडणुका का घेतल्या नाहीत तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुका आल्या आहेत आणि कोर्टाने त्यांना तंबी दिली सहा महिन्यात निवडणुका घ्या म्हणून तुम्हाला ती निवडणूक घ्यावी लागते पण काश्मीर खरंच मोकळा श्वास घेत असेल तर काश्मीरमध्ये आजपर्यंत मोदींनी निवडणुका का घेतल्या नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या आणि मग त्याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो मोदीजी तुम्ही काश्मीरमध्ये गेला होता बाजूला लेह लडाखमध्ये का नाही गेलात कारण लेह लडाखमध्ये तुम्ही बघितला असाल नसाल लाखो लोक रस्त्यावरती उतरले होते लाखो लोक कारण मोदीजीने त्यांना जी, जी आश्वासनं दिली होती मोदी गॅरंटी दहा वर्ष झाली गॅरंटीचा पत्ता नुसता टी आहे पण गॅरंटी नाहीये चाय पे चर्चा आहे तो टी आहे पण गॅरंटी नाहीये मणिपूरमध्ये तर जायची हिंमतच नाहीये मी काल बोललो ना हे गृहमंत्री जे आहेत अमित शाह तिकडे शेपूट घालतात आणि इकडून फणा करतात असे हे नागोबा आहेत इकडे ईडी सीबीआय इन्कम टॅक्स सगळे जा ना हिंमत असेल तर मणिपूरमध्ये ईडी इन्कम टॅक्स सीबीआय पाठवा दडधकड परत येतात का बघा तिकडेच खांडळ करून टाकतील ती लोक हो। पण आम्ही सुसंस्कृत पडतो ना सुसंस्कृत आहे संजय राऊत जे बोलले की त्यांनी त्यांनी तो लढलाच तसे सगळे शिवसैनिक लढत आहेत पण आम्ही कायदा मानणारी लोक आहोत म्हणून तू नाही केलं आपल्याच देशाचं आहे ना मोदी परिवार मोदी परिवार मी क्या मणिपूर नाही आहे क्या मोदी परिवार मी लेहलडाक नाही आहे मोदी परिवारमध्ये जिथे चीन घुसलाय तो अरुणाचल नाही आहे पण ते सगळं बाजूला ठेवायचं आणि नुसतं अपकी बार अरे अपकी बार भाजपा तडीपार द्या पाठून तडीपार माझ्या साध्या साध्या शिवसैनिकाला तडीपार करता काय निवडणुकीमध्ये हा मतदार भाजपला संपूर्ण मुळासकट उकडून तडीपार केल्याशिवाय राहणार नाही आणि आज पुन्हा सांगतो आज महाशिवरात्र म्हटल्यानंतर माझ्याबरोबर ओमपणे आणि कैलासपणे हा काही योगायोग मी नावं नाही ठेवली आणि सुद्धा आमिष होती पण हे निष्ठेला जागले कारण त्यांना माहीत आहे ओम तुम्ही बोला ते फार महत्त्वाचं आहे की साडेतीनशे वर्ष झाल्यानंतर सुद्धा खंडोजी खोपडे ही गद्दाराची अवलाद सूर्याजी पिसाळ गद्दाराची अवलाद पण तानाजी मालुसरे बाजीप्रभू देशा देशपांडे सगळे यशाजी कंक ही सगळी त्याच्यामध्ये सुद्धा एक मुद्दा म्हणून सांगतो कान्होजी जे दे नाईक हे सगळे इतिहासामध्ये अफजल खान जेव्हा चालून आला होता इकडे तुळजापूरमध्ये सुद्धा त्यांनी भयानक तांडव केलं होतं तांडव कसलं सगळं सत्यानाश केला होता आणि अक्षरशः अफजल खानाची जेव्हाची सॉरी होती त्या म्हणजे काही निवडणुका नव्हत्या एक तर आमच्याकडे सामील व्हा जसं आत्ता चालले तसं नाहीतर तुम्हाला बेचिराग करू बेचिराग म्हणजे घराची आबृत लुटणार घरातले देव बाहेर आणून त्याचे तुकडे तुकडे केले जायचे आणि सगळ्या मारून टाकून घराची घराला आग लावून टाकायची त्याला म्हणायची राख रांगोळी करून टाकायची बेची राख आणि असं सगळं ते संकट येताना तानूजी जे दे एक दिवस त्यांच्या पाच मुलांना घेऊन शिवाजी महाराजांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की तो खान आलायसा तर महाराज म्हणायला महाराजांना माहिती होतं सगळं महाराजांनी विचारलं काय मग काय न्या खानाने पत्र पाठवले ते पत्र काय हेच जे आता भाजपवाले आहेत ना भाजपात या नाही आता जेलमध्ये जा अफजल खानाचीच वृत्ती आहे ही अफजल खानाचीच वृत्ती आहे आम्हाला सामील व्हा आमच्याकडे आलात तर तुम्हाला वतनदारी मिळेल सुभेदारी मिळेल अमुख होईल तमुख होईल पण नाही आलात तर मुलांसकट मारले जाल मग महाराजांनी त्यांना सांगितलं विचारलं मग काय विचार आहे तुमच्या मुलाबाळांच्या हितासाठी तुम्ही जा आणि जे कानूजी ज्या जे जेदे नाही चिडले त्याने एक बाजूला एक लोटा होता तो घेतला आणि महाराजांच्या पायावरती पाणी सोडलं मी म्हणाले हे सोडलं मी माजा, पाणी माझ्या वतनदारीवर हे सोडलं मी माझं पाणी माझ्या पाचवी मुलांवर पण या जेद्याच्या अंगामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत जेदे आणि त्याची पाच मुलं भगव्याशी बेईमानी करणार नाही मेलो तरी वेहतात पण हातातला भगवा सोडणार नाही त्या महाराष्ट्रामध्ये ही नीच नालायक गद्दारी औलाद ही वळवळून द्यायची आपण अरे महाराष्ट्राची ओळख काय असणार आहे तीनशे वर्षानंतर साडेतीनशे वर्षानंतर छत्रपतींचा शिव महाराष्ट्र आणि ज्याचं वर्णन केलं गेलेलं आहे राखट देशा कणखर देशा दगडांच्या देशा का तो गद्दारांच्या नालायकांच्या लाचाराच्या देशा करायचं आहे ही ओळख ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून तुम्हाला जे मी सांगतोय की प्रत्येकाने ठरवायचं आपण कोण आहोत गद्दार आहोत का निष्ठावान आहोत आपण वाघ आहोत की लांडगे आहोत आपण इमानदार आहोत का बेईमानदार आहोत एवढ्या प्रश्नाचं उत्तर जे तुम्हाला पटेल ते घ्या आणि मतदान करा आणि मतदान करताना जसं मोदींनी सांगितलं होतं ना कर्नाटकात काय सांगितलं होतं बजरंग बली की जय बोलून मतदान करत तसं मी तुम्हाला सांगतोय आजच सांगतोय काय निवडणूक आयोगाला करायचं ते करू द्या हर हर महादेव महादे। जय भवानी जय शिवाजी असं करून या हुकुमशाहीला गाडून टाका आणि ते गाडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिमान वाटेल असा माझा महाराष्ट्र हा देशाला दिशा देशा दाखवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि